मित्रांनो, एकदा नेपोलियनने आपल्या काही सेना अधिकाऱ्यांना जेवणाचं आमंत्रण दिलं, पण ते ठरलेल्या वेळेवर आले नाहीत. नेपोलियनने जेवायला सुरुवात केली. जेव्हा तो जेवण करून जेवण संपवून उठणार होता तेव्हा सेना अधिकारी आलेत. तेव्हा नेपोलियन त्या अधिकाऱ्यांना म्हणाला, सद्गृहस्थांनो, जेवणाची वेळ संपलेली आहे, आता आपण पुढच्या कामावरती चर्चा करूया. मित्रांनो, नेपोलियन बोनापार्ट हा वक्तशीरपणा जोपासण्यामध्ये माहीर होता. नेपोलियन बोनापार्टचं यशाचं एक गमक असं सांगितलं जातं की तो रणांगणावर शत्रूपेक्षा नेहमीच दहा मिनिटं अगोदर उभा टाकलेला असे. यावर अनंत कानेकरांनी गमतीने असं म्हटलं की नेपोलियनचे शत्रू नक्कीच बावळट असले पाहिजेत, कारण त्यांना हे माहिती होतं की नेपोलियन नेहमी दहा मिनिटं अगोदर पोहोचतो, तर त्यांनी वीस मिनिटं अगोदर पोहोचायचं. यातला गमतीचा भाग जाऊ द्या, एक गोष्ट खरी ती म्हणजे नेपोलियन दहा मिनिटं अगोदर रणांगणावर पोहोचत असे. याचाच अर्थ आपण लढण्यासाठी पूर्ण सज्ज आहोत आणि आपली संपूर्ण तयारी झाली आहे, हा संदेश तो शत्रूला देऊन सुरुवातीलाच दबाव टाकण्यात यशस्वी होत असे. आणि चांगली सुरुवात म्हणजे अर्धी लढाई जिंकण्यासारखंच आहे. म्हणून आपणही नेपोलियन बोनापार्टचा वक्तशीरपणा डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे, कारण नेपोलियनच्या रणांगणापेक्षा आज सामान्य माणसाच्या जीवनाचे रणांगण आणि त्यावरील त्याची लढाई ही अधिक मुश्किलीची आहे आणि ही लढाई जिंकण्यासाठीच वक्तशीरपणाची तलवार उपयोगी पडू शकते असं मला प्रामाणिकपणाने वाटतं. वक्तशीरपणात कामे वेळच्या वेळी करणं आणि वेळेचं योग्य नियोजन करणं या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या असतात. कामे वेळच्या वेळी केली तरच ती होतात. म्हणूनच आजचं काम उद्यावर टाकू नका असा सुविचार लिहिला जातो. हल्ली मात्र आपला सुविचार आजचं काम उद्यावर नको परवावरच टाका असाच असतो. एखादा अर्ज आपण ज्यावेळेस घ्यायला जातो तेव्हा हमखास विचारतो, अर्ज भरण्याची शेवटची तारीख कोणती आहे, मुदत केव्हा संपते, आणि मग कोणत्याही गोष्टीसाठी शेवटच्या दिवशी हमखास त्या काउंटरवर लांबच लांब रांगा लागलेल्या दिसतात. इतर दिवशी हे काउंटर रिकामे असतात. काही जण म्हणतात time is money, हे खरंच आहे, पण आमच्याजवळ उधळायला मनी म्हणजेच पैसा नाही, म्हणून आम्ही आपलं पैशांऐवजी वेळच उधळतो. तुम्ही जर वेळ उधळणं बंद केलं आणि तो वेळ पैसा मिळवण्याच्या कामाला लावला तर तुमच्याकडे भरपूर संपत्ती जमा होईल. म्हणून प्रत्येकाने प्रत्येक मिनिटाचा उपयोग केला पाहिजे, चांगला उपयोग केला पाहिजे असं मला वाटतं. मित्रांनो, महात्मा गांधींनी शर्ट आणि कोट या कपड्यांचा त्याग केला, पण घड्याळाचा त्याग केला नाही. एक घड्याळ सदैव त्यांच्या कमरेला अडकवलेलं असायचं. त्यांच्या भेटीला पंडित नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल यांच्यासारखे थोर नेते जरी आले तरीसुद्धा ते त्यांना दिलेल्या वेळात सर्व संभाषण आवरायला सांगत व संभाषण थांबवत असत. वेळेबाबत इतके काटेकोर राहिल्यामुळेच ते महान कार्य करू शकले.
प्रत्येक माणसाच्या दैनंदिन जीवनात अत्यंत महत्त्वाचा काही समय असतो, त्यालाच इंग्रजीत प्राईम टाईम म्हणतात.
प्राईम टाईम म्हणतात.
प्रत्येकाने हा प्राईम टाईम अतिशय काळजीपूर्वक वापरला पाहिजे.
प्रत्येकाने हा प्राईम काळजी वापरला पाहिजे.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉर्ज वॉशिंग्टन हे अतिशय वक्तशीर म्हणून प्रसिद्ध होते.
प्रसिद्ध होते.
जॉर्ज हे नेहमी स्वतः काँग्रेसच्या मीटिंग्सपासून तर जेवणाच्या वेळेपर्यंत अतिशय वक्तशीर होते.
नेहमी स्वतः
रोज ते आपले रात्रीचं जेवण बरोबर अकरा वाजता करत असत.
अकरा वाजता करत
पाहुणे अध्यक्षांबरोबर डिनर मीटिंग्सला उशिरा जायचे तेव्हा अध्यक्षांचं अर्ध जेवण आधीच झालेलं पाहून आश्चर्यचकित व्हायचे.
उशिरा जायचे अर्ध झालेला पाहून आश्चर्यचकित व्हायचे.
ते सांगायचे की माझा आचारी मला कधीच विचारत नाही की पाहुणे आलेत की नाही, जेवणाची वेळ झाली का एवढंच तो पाहतो.
ते सांगायचे, विचारत पाहुणे आलेत की नाही, एवढंच तो पाहतो.
एक दिवस त्यांचा सेक्रेटरी मीटिंगला उशिरा आला आणि त्याने घड्याळ खराब असल्याचं कारण सांगितलं.
सेक्रेटरी उशिरा आला
तेव्हा जॉर्ज यांनी स्पष्ट शब्दात त्याला इशारा दिला की मग तुला दुसरं घड्याळ घ्यावं लागेल किंवा मला दुसरा सेक्रेटरी.
कारण सांगितलं. इशारा दिला, घ्यावं लागेल सेक्रेटरी.
मित्रांनो, दुविधा आणि चालढकलपणा हे आपला वेळ वाया घालवतात, ऊर्जा शोषून घेतात आणि आयुष्याचं वाटोळं करतात.
मित्रांनो, वेळ वाया घालवतात, शोषून घेतात, वाटोळं करतात.
म्हणून वेळ पाळल्यामुळे व्यक्तीमधील आत्मविश्वासाची भावना प्रबळ होते.
वेळ पाळल्यामुळे प्रबळ होतो.
एवढंच नाही तर वेळ पाळणाऱ्या व्यक्तीवरच दुसऱ्यांचा विश्वासही लवकर बसतो.
पाळणाऱ्या व्यक्तीवर लवकर बसतो.
ज्या व्यक्तीनं लगेच काम करण्याची सवय लावून घेतली नाही ती व्यक्ती यशस्वी होऊ शकत नाही.
घेतली नाही शकत नाही.
जी व्यक्ती नेहमी गाडी सुटल्यावरती स्टेशनला पोहोचते, जी व्यक्ती कोणाला भेटण्यासाठी वेळ दिल्यावर उशीर करते, जी व्यक्ती आपली बिलं उशिरा भरते, जी बँकेत आपले जमवलेले पैसे भरण्यात उशीर करते, ती व्यक्ती इतर जे कोणी तिच्यावर विश्वास ठेवतात किंवा तिच्याशी व्यापार व्यवहार करतात अशांच्या मनात शंकेला जागा निर्माण करत असते.
व्यक्ती स्टेशनला उशीर करते, जी व्यक्ती उशिरा भरते, जी बँकेत पैसे उशीर करते, ती व्यक्ती इतर विश्वास ठेवतात, व्यापार व्यवहार करतात, त्यांच्या जागा निर्माण करत असतात.
ढिलेपणाने काम करणं मागासलेपणा आहे आणि तुमची शुभकामना यामुळे होणाऱ्या नुकसानाची भरपाई करू शकत नाही.
काम करणं मागासलेपणा आहे. शुभकामना करू शकत
तुम्ही दिलेल्या वेळेवर काम करत नाही त्यावेळी कोणीही प्रगतिशील व्यावसायिक तुमच्याशी संबंध ठेवायला तयार होणार नाही.
करत त्यावेळी तयार होणार नाही.
जी व्यक्ती एक एक मिनिटाची वेळ पाळते त्याच्याकडे प्रत्येक कामांसाठी दुसऱ्यांपेक्षा दुप्पट वेळ असतो, त्यामुळे तिचे काम इतरांपेक्षा जास्त चांगलं होतं.
वेळ पाडते त्याच्याकडे दुप्पट वेळ असतो, त्यामुळे जास्त चांगलं होतं.
नेपोलियन म्हणाला होता, ऑस्ट्रेलियन हरले कारण ते पाच मिनिटं वेळेचे महत्त्व जाणत नव्हते.
म्हणाला होता, हरले जाणत नव्हते,
उगीच वाया घालवलेला एक क्षणही दुर्भाग्याला आमंत्रण देत असतो.
एक क्षण आमंत्रण देतो.
मित्रांनो, वेळ कोणासाठीही थांबत नाही, ती पुढे सरकत असते.
थांबत नाही, सरकत पैसा आहे, ताकद आहे किंवा मान सन्मान आहे, हे काळ वेळ पाहत नाही.
तुमच्याकडे किती पैसा आहे, किती ताकद आहे किंवा तुमचा किती मान सन्मान आहे हे काळ वेळ पाहत नाही. म्हणून वेळेचं पालन करा, कारण तारुण्याच्या गुर्मीत तुम्ही वेळेची उधळमाधळ करता, नंतर तोच काळ तुम्हाला कुरतडून टाकत असतो.
पालन कारण तारुण्याच्या वादळ करता तो टाक.